अ, नमस्कार. धाराशिव शहराच्या अनुषंगाने अ, काही महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मांडायचे होते आणि आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत मांडायचे होते. महायुती सरकारने अ, साधारण तीनशे तीस कोटी रुपयाच्या दोन योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल की अमृत टू पॉईंट झिरोमधनं एकशे ऐंशी कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि ट्वेंटी फोर बाय सेवन जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातनं एकशे चोपन्न कोटीची योजना आहे, अंदाजे पंचवीस किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे. आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धारे धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आहे. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स त्या आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथनं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या सॉरी अमृत टू पॉईंट झिरोच्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते एकशे चोपन्न कोटीचं जे काम आहे साधारण पंचवीस किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे. आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे.
याचं
किती किलोमीटर म्हणजे एकशे पंचवीस किलोमीटर.
नेमका कार्यक्रम
पंचवीस किलोमीटर आणि एकशे चोपन्न कोटी हे नगरोत्थान, पंचवीस किलोमीटर सिमेंटचा रस्ता राहील.
पंचवीस, फक्त पंचवीस किलोमीटर.
याचं उद्घाटन कधी होईल, कोण कोण येणार, तारीख नाही?
मी सांगितलं ना, तारीख सांगतो मी.
नाही नाही नेमका कार्यक्रम कधी होणार असं,
आम्ही विनंती केलेली आहे, ती मान्य झालेली आहे. आता त्याचं बाकीचं प्लॅनिंग जे ते होईल,
नेमका कार्यक्रम कधी होणार, ह्या महिन्यात का पुढल्या महिन्यात, काय म्हणजे
ठरवू ना. तिघांची वेळ जी आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून करू आपण. पण थोडक्यात हा विषय जो आहे तो आता पुढे जायला हरकत नाही. बरीच चर्चा झाली ना,
म्हणजे स्थगिती तर उठली का?
दादा ते
म्हणजे त्या ह्याच्यावर स्थगिती होती आपल्या कामाची असं
कसली स्थगिती, कशाला स्थगिती नसते? कुठली तुम्ही डीपीसीचं म्हणताय, तो वेगळा विषय, आपण ह्याचं बोलू ना आधी.
हा, जिल्हा नियोजन.
नाही, पण ह्याच्यावर सुद्धा स्थगिती असल्यासारखंच म्हणजे होत आहे.
नाही नाही, स्थगिती वगैरे नाही, प्रशासकीय काही बाबी चालू होत्या, त्या प्रशासकीय बाबी बाबी ज्या आहेत त्या आता रिझॉल्व्ह झाल्यात म्हणायला हरकत नाही.
दादा, धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार असं तुम्हाला वाटतं?
त्या त्या अमृत
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार?
धाराशिवकर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे.
हा.
तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल.
नाही नाही.
चला सांग.
कचरा डेपो विषय दादा, कचरा डेपो हलवण्यासंदर्भात अनेक वेळा बैठका झाल्या प्रशासकीय स्तरावरती. पालकमंत्र्यांनी म, तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांना एक महिन्यामध्ये त्याचा निर्णय घ्यायला सांगितलं होता, मात्र अद्यापपर्यंत तो कचरा डेपो तिथंच आहे. त्या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
कचरा डेपोच्या बाबतीमध्ये साधारण तीन मुद्दे तुम्हाला सांगण्यासारखे आहेत. आधीच्या काळामध्ये किती पैसे खर्च करून काय केलं किंवा काय नाही केलं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्याबद्दल अधिक न बोलता मी हे सांगेन की काही प्रमाणामध्ये कचऱ्याचं जे काही डिस्पोजल आहे ते झालंय. उरलेल्यासाठी चार पाच कोटी रुपये शासनाने मंजूर केले, ते काम देखील लवकरच होईल. आणि आपलं नियोजन असं चाललंय की रोजच्या रोज आलेला कचरा जो आहे त्याचं डिस्पोजल व्हावं आणि त्या बाबतीत कदाचित तुळजापूर आणि धाराशिव दोन्ही महा नगर परिषदा ज्या आहेत त्याचे एक सेंटर पॉईंट काढून कदाचित वडगावच्या एम I D सीमध्ये आपण हे कचऱ्याचं जे काही प्रक्रिया उद्योग आहे तो करायचं साधारण नियोजन केलंय. वडगावच्या एम I D सीमध्ये जागा मागण्याचं देखील ठरलंय, कदाचित मागितली असेल. आणि एकदा ते जर क्लिअर झालं तर मग दोन्ही शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी तिथे आणला जाईल आणि कुठल्याही नागरिकाला काही त्रास न होऊ देता योग्य पद्धतीने नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचं डिस्पोजल होईल. ठीक आहे, हे एकच आहे ना.
धाराशिव नगरपालिकेचा सभागृहात.
काय
काल एक अ, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्याकडून थेट तुमच्यावर आरोप होतोय की तुम्ही सगळ्या रस्त्याचे काम तुम्ही थांबवलं, असं थेट तुमचं नाव घेऊन आरोप करत आहेत.
आता कोण आरोप करतायत त्याच्यावरही महत्व आहे ना. कोणी काही आरोप करेल ना, त्या आरोपाला अर्थ आहे का, काही काही पुरावा आहे का? कोणी काही बोलेल ना.
अ, जिल्हा नियोजन समितीच्या अ, संदर्भात अजितदादांनी परवा अ, एक वक्तव्य केलं होतं, अ, स्थगिती उठवतोय म्हणून.
काय म्हणून?
तर काय स्टेटस आहे सध्या?
बरं,
स्थगिती उठली आहे का किंवा काय?
स्थगिती उठवल्यानंतर त्याचं अधिकृत पत्र आपल्या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्री महोदय आणि सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांकडे येईल. मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये एक ऍड करायला हरकत नाही. आपण इतके दिवस नियोजन काय केलं होतं की तात्पुरत्या स्वरूपात सिव्हिल हॉस्पिटलची जागा वापरायची आणि नंतर मेडिकल कॉलेज पूर्णतः नवीन ठिकाणी शिफ्ट होईल. मध्ये नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा एक पर्याय पुढे आला होता आणि त्याच्यामुळे आता आपण असा साधारण स्टँड घेतोय की वीस बावीस एकर जी जागा जुन्या सिव्हिल हॉस्पिटलची आहे ती आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाकडे द्यायची. म्हणजे आपल्याला वैद्यकीय शिक्षणाचं संकुल जे करायचंय त्याला ही अधिकची जागा मिळेल. म्हणजे साधारण साठ सत्तर एकरचं आपण संकुल करू.